नमस्ते मैत्रिणी तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनल मध्ये आज आहे संकष्ट चतुर्थी संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि आजची कहाणी आहे गणपती बाप्पांची संकष्ट चतुर्थीविषयीच माहिती मी सांगणार आहे आणि कथा पण तर चला पूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा श्री गणपती बाप्पांची संकष्ट चतुर्थीची कहाणी एकदा गणपती उंदरावर बसून गाई गाईने जात असताना घसरले तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले पण एक वर्षातून पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येईल तो आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे मन श्री समंतक मणि चोरल्याचा खोटा आळ आला होता तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे त्या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळात सत्राजीत नावाचा एक राजा होऊन गेला त्याने शंभर वर्षे सूर्योपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले प्रसन्न होऊन सूर्यानं त्याला दिव्य सेमंतक मणी दिला हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई त्यामुळे सतराजीत राजा दररोज सहस्र भोजन घालायचा सतराजिताकडील समंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजिताकडे त्या मन्याची मागणी केली परंतु श्राजिताने तो मनी देण्यास नकार दिला पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू प्रसेन हा सेमंतक मनी गळ्यात घालून अरण्यास शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्य मनी पळविला पुढे त्या सिंहा जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो समांतक मणी आपल्या कन्याच्या गळ्यात बांधला इकडे प्रसेन सेमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्राजीत राजाने हे कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला ही गोष्ट कृष्णास कळली आपल्याकडील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला प्रसेनाला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला पाहतो तर काय एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला जवळच सिंहाच्या पाऊलखुना उमटल्या होत्या त्याचा माग काढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व सेमंतक मनी शोधू लागला अचानक परपुरुष आपल्या गृहे शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्याने ओरडावयास सुरुवात केली तिचे ओरडणे ऐकून त्याने कृष्णावर हल्ला केला त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते त्यामुळे द्वारकेत घबराट झाली गोकुळात नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळली तेव्हा ते कृष्णाच्या ते काळजीने व्याकुळ झाले त्यांनी संकटहर्थ्या श्री गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले श्री गणेशाच्या कृपा प्रसादाने श्रीकृष्णात विजय प्राप्ती झाली जांबुवंताने सीमंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली गोकुळा द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला श्रीकृष्णावर सेमंतक मणी चोरल्याचा आळ आला, आला त्याचे कारण असे सांगतात की पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गाईच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरी चोरीचा आळ दूर झाला श्रीकृष्णाने सेमंतक मनी सतराजिताला परत दिला सतराजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली म्हणून दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशाची कृपा लाभते भक्तांची संकटे दूर होता, होतात त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व वा मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व वा महत्वाची मानतात दर महिन्यात चतुर्थी करणे शक्य नसल्यास प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या आजची सेवा श्री गणपती समर्पित करून व्हिडिओ इथेच संपवते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद